उद्योग पुढे नेताना खरंच म्हणतात ना की आपल्या घरच्यांची साथ असणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. ती एकटी काही करू शकत नाही. तुम्ही काहीतरी वेगळं जेव्हा समाजापुढे आणता तेव्हा तुम्हाला ट्रोल करणारे, क्रिटिसाइज करणारे पण लोक असतात.
हं. हं.
एक स्त्रीपेक्षा आपण हजारो स्त्रिया जेव्हा एकत्र येऊन आपण काही एक प्रॉडक्ट बनवतो किंवा एका संस्थेला जन्म घालतो, तो एक वेगळाच प्लॅटफॉर्मवर घेऊन जातो आणि ती सक्सेस स्टोरी तिच्या एकटीची नसते.
हं, हं.
आणि मग काम करत जायचं.
हं.
सक्सेस जे आहे ते आपण जर 100% दिलं तर नक्कीच मिळणार.
नमस्कार. Self Made Sakhi प्रवास तिच्यातील उद्योजिकेचा या शोमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. खरं तर एक स्त्री असते जी कुटुंब सांभाळते, ऑफिस सांभाळते, एका वेळेला बऱ्याच गोष्टी करू शकते. आज आपण अशाच उद्योजिकेला भेटणार आहोत जिने कोविड काळामध्ये लाखो महिलांना मदतीचा हात दिला, स्वतःचा बिझनेस उभा करण्यासाठी एक सक्षम असं प्लॅटफॉर्म दिलं आणि हजारो महिला, लाखो महिला आज त्यांना जोडल्या गेलेल्या आहेत. आज आपल्यासोबत आहेत hemangi hatkar. मॅम, तुमचं नमस्कार.
नमस्कार.
मॅम, तुमचं Self Made Sakhi प्रवास तिच्यातील उद्योजिकेचा या शोमध्ये मनापासून स्वागत.
धन्यवाद.
मॅम, खरं तर बऱ्याच महिला आज तुम्हाला जोडल्या गेलेल्या आहेत. तुमची जी company आहे आराध्य इव्हेंट्स, त्याबद्दल तुम्ही सांगा.
बेसिकली आराध्य इव्हेंटचा प्रवास हा माझा नंतरचा, आधी सुरुवात आहे आराध्य क्रिएशन तुमच्यातलीच उद्योजिका असं म्हटलं तरी चालेल की आराध्य क्रिएशन हे एक होम डेकॉर आणि फेस्टिव्ह डेकॉरचा बिझनेस पहिल्यापासून राहिलेला आहे.
हं.
गेले 8 वर्ष सातत्याने मी ह्या क्षेत्रात अजूनही काम करते. सो जसं हा म्हणतात ना एक्झिबिशनमध्ये जसं त्या महिला आपल्याकडे जोडल्या जातात, तर टेबलची दुसरी साईड पण मी आहे आणि टेबलची ही साईडसुद्धा मी आहे.
हं.
त्याच्यामुळे आराध्य क्रिएशनच्या जे माझे प्रॉडक्ट्स आहेत ते प्रॉडक्ट आम्ही स्वतः क्युरे करतो, स्वतः डेव्हलप करतो. मॅन्युफॅक्चरिंग स्वतःचं असल्यामुळे त्याच्यात हजारो महिला माझ्याबरोबर जोडल्या गेल्या. आता जसं तुम्ही इंट्रोडक्शनमध्ये बोललात की कोविडच्या काळामध्ये मी मदतीचा हात दिला, तर मदतीचा म्हणण्यापेक्षा प्रत्येकाचेच म्हणजे मी जॉब जाणं किंवा हे सगळं आपण स्ट्रगल हो, आणि घरात बसून काय करता येईल, तर माझ्या ज्या प्रॉडक्टना जी रिक्वायरमेंट होती ती त्या अनुषंगाने त्या प्रत्येक वेगवेगळ्या स्त्रियांकडनं मी जॉब कंप्लीट करून एक एंड प्रॉडक्ट बनवायला लागले.
हं, हं. बरेचसे प्रॉब्लेम झाले होते. हो. हं. हं, हं.
मग ह्या वेळेस तिचा स्वतःचा प्रवास खूप जवळून बघायला लागले. प्रत्येक स्त्रीचा, जसं तू म्हणालीस की घराबाहेर आणि घरामध्ये तिचा जो स्ट्रगल असतो तो फार जवळून बघायला मिळाला.
घरामध्ये, हो.
आणि हेच करत असताना आराध्य क्रिएशन मी ॲमेझॉनसारख्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर घेऊन गेले आणि त्याच्यामध्ये आपले प्रॉडक्ट खूप नावाजले गेले. म्हणजेच म्हणाल ना की एक स्त्रीपेक्षा आपण हजारो स्त्रिया जेव्हा एकत्र येऊन आपण काही एक प्रॉडक्ट बनवतो किंवा एका संस्थेला जन्म घालतो, तो एक वेगळाच प्लॅटफॉर्मवर घेऊन जातो आणि ती सक्सेस स्टोरी तिच्या एकटीची नसते.
हं. हं, हं.
म्हणजे आज मी तुमच्याबरोबर ह्या प्लॅटफॉर्मवर जर मी आज उभी आहे तर त्याच्यामागे हजारो स्त्रिया, लाखो स्त्रियांचं पाठबळ आहे.
पाठबळ आहे.
सो मी एकटी तर असं काही करू शकले नसते, बरोबर.
हं.
तर हेच करत असताना जेव्हा हा प्रवास पुढे सुरू झाला तेव्हा एक्झिबिशन्स मध्ये प्रत्येक स्त्री आपलं प्रॉडक्ट एक्झिबिट करते. मग तिचं ग्रूमिंग कसं असावं, तिने स्वतःला कसं प्रेझेंट करावं, आपलं प्रॉडक्ट नेमकं काय असावं, म्हणजे हाच पहिला प्रश्न तिला, म्हणजे तेच तिला गाईड करणं फार महत्त्वाचं असतं.
प्रेझेंट करा. हं.
आता माझा स्वतःचा जो अभ्यास राहिलेला आहे, म्हणजे शैक्षणिक म्हणा किंवा तुमच्या एंटायर जर्नीमध्ये जो प्रोफेशनल तुमचं जर्नी असतो, त्या दोघांचं कॉम्बिनेशनमुळे मला ते नेमकं गमक कळलं की आपल्याला काय करायला पाहिजे.
हं, हं. हं.
आणि म्हणतात ना, जसा सोशल मीडियाचा आपण आज अल्गोरिदम सांभाळतो, तसाच मला आपल्या काम म्हणजे आपलं वैयक्तिक प्रोफेशनल काम आणि आपलं घर ह्या दोघांचा अल्गोरिदम कसा जपायचा हे समजलं.
जास्त वापर, हां. हं.
आणि घरनं तर साथ पहिल्यापासून होती, म्हणजे मिस्टर, मुलांची प्रत्येकाला साथ असावी असं मला खूप वाटतं.
म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं इकडे मला एक मेन्शन करावं असं वाटतं. जसं सक्षम म्हणजे सक्सेसफुल पुरुषाच्या मागे जशी एक स्त्री उभी असते, तसं तुमच्या मागे पण तुमचे मिस्टर उभे होते.
स्त्री असते. मिस्टर आहेत. येस.
हां.
आणि इव्हन फक्त मिस्टर नाही तर माझे दोन्ही मुलंसुद्धा माझ्या बरोबरीने असतात. आणि ह्या जर्नीमध्ये आराध्य इव्हेंटची संकल्पना सुरू करण्यामध्ये सुद्धा तोच होता की जे तू करतीयेस, आज तुला जे गणित कळलं ते सगळ्यांना तू त्यांपर्यंत पोचायला पाहिजे. मग आराध्य इव्हेंटची सुरुवात झाली आणि पहिलं एक्झिबिशन आपण 3 वर्षापूर्वी एक स्मॉल स्केल ह्याच्यावर लावलं होतं.
हं.
आणि वेगवेगळं म्हणजे म्हणतात ना, एक स्वतःचंच एक म्हणतात, मी स्वतः आर्टिस्ट असल्यामुळे तो आर्टिस्ट फॉर्म मी माझ्या एक्झिबिशनच्या ह्याच्यातसुद्धा आणला की वेगवेगळे प्रॉडक्ट एकाच रूफखाली, ही आपली युनिक कॉन्सेप्ट आजही मी जपते. म्हणजे मग ते साड्या असो, ज्वेलरी असो, त्याच्यातला युनिकपणा जो मला बघायला आवडेल एखाद्या एक्झिबिशनला गेल्यावर, तसं इतरांनासुद्धा आवडेल.
इतरांनाही आवडायला हवं.
सो ऑफकोर्स तो टेस्ट बड समजून घेतलं, ज्याला म्हणतो आपण प्रोफेशनल भाषेत कस्टमर सॅटिस्फॅक्शन किंवा कस्टमर रिक्वायरमेंट, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या सिम्पल करून त्यांना सांगितल्या, बस आपण ते एक काम केलं आणि त्यामुळे एक्झिबिशनला खूप छान प्रकारे आपल्याला सक्सेसफुली कस्टमरनी पण साथ दिली आणि ॲज वेल ॲज माझ्या ज्या पार्टिसिपेंट्स आहेत त्यांनी पण खूप छान प्रकारे साथ दिली.
हं. हं, हं. हं. म्हणजे त्या सगळ्यांचं पाठबळ असणं पण तेवढंच गरजेचं होतं तुम्हाला.
येस. म्हणजे फॉर एक्झाम्पल प्रत्येकीची जी कोर कॅपॅसिटी म्हणजे म्हणतात ना स्ट्रेंथ जी आहे ती मी ओळखली आणि त्यामुळे फॉर एक्झाम्पल एखादीकडे रील्स चांगल्या बनवण्याचे स्किल आहेत, तिला स्वतःला प्रेझेंट करता व्यवस्थित येतं.
हं, हं. हं.
जर एकीचं बोलणं खूप इम्पॅक्टफुल असेल, म्हणजे आपले मार्केटिंग स्किल आहेत, ह्या सगळ्यांना मी एकत्र आणून त्यांना दुसऱ्यांना शिकवण्यासाठी प्रवृत्त केलं.
हं.
आता जसं तू आणि मी बोलते, म्हणजे एक मैत्रीण दुसऱ्याशी बोलताना आपल्याला तो का किंतु परंतु नसतो, पण जर इतरांशी बोलताना तेच आपल्याला असं वाटतं की अरे मी का, म्हणजे मी सांगू की नको, म्हणजे तो थ्रेट असतो.
हं, हं. राहतच नाही. हो. कसं बोलू? हां. हां.
आणि आपण एक स्त्री ना सगळ्याच व्यापातनं जात असते, त्यामुळे बिझनेसकडे ती थोडंसं कमीच लक्ष देते असं मला वाटतं.
हां.
सो तिला स्वतःचं बेबी आणि हे जे उद्योग बेबी हे सांभाळण्यामध्ये थोडंसं तिलाही थोडं बूस्ट करावं लागतं.
घर. हां. हं.
सो डिजिटल प्लॅटफॉर्म आपण त्या माध्यमातून सुरू केला, इन्फ्लुएन्सर मार्केटिंग सुरू केलं आणि त्यावेळेस तर ह्या गोष्टींकडे रादर कुणाचं लक्षही नसेल.
हं. हं.
त्यावेळेस आपण ह्या कॉन्सेप्ट मीटिंगच्या मार्फत आपण उद्योजिकांपर्यंत पोचत आलो की आपल्याला इन्फ्लुएन्सर मार्केटिंगची खरंच गरज आहे.
गरज. हं.
आणि डिजिटल प्लॅटफॉर्म जसा लोकमतचा आज आपण प्लॅटफॉर्मचा अनुभव घेतो आहे, तसाही एक प्लॅटफॉर्म आपण क्रिएट म्हणजे तो आपण आज क्रिएट करतो आहे. तुम्हाला म्हणजे आता माझ्यानंतर माझ्या ज्या पार्टिसिपेंट्स आहेत या प्लॅटफॉर्मवर त्यांचेसुद्धा तुम्हाला प्रवास बघायला मिळणारच आहेत.
हं. जाणून घ्यायचा आहेच. हो.
तर तेव्हा त्यांचे जे ऑब्स्टॅकल्स आहेत ते सुद्धा तुम्हाला कळतील आणि त्यांनी त्याच्यावर कसं आराध्यच्या साथीने पुढे जाऊन काय करता आलं त्यांना हेही तुम्हाला बघण्यात येईल.
हं, हं, हं. पण एवढ्या सगळ्या महिला जमा करणं आणि एकाच रूफखाली एवढे सगळे प्रोडक्ट हे करणं जरा डिफिकल्ट होतं. पण तुम्हाला सगळ्यात आधी कोणती मैत्रीण सापडली आणि तिच्या मदतीनं किंवा एक-एक मैत्रीण तुम्हाला कनेक्ट होत गेली.
बरोबर.
सो तुम्हाला कशा त्या भेटल्या?
मी म्हटलं ना, ह्या एक्झिबिशनच्या प्रवासामध्येच म्हणतात तुमचे पाठ थोपटणारे पण असतात. तुम्ही काहीतरी वेगळं जेव्हा समाजापुढे आणतात तेव्हा तुम्हाला ट्रोल करणारे, क्रिटिसाइज करणारे पण लोकं असतात.
हं. हं.
पण म्हणतात ना, स्वामी कृपेने हे पाठबळ स्वामी शक्तीमुळे मिळालं असावं. आणि मी फक्त म्हणते ना, आजपर्यंत हेच गणित आहे की मी एखादा इव्हेंट किंवा एखादं एक्झिबिशन लावते, सगळ्या आपोआप म्हणतात ना की आपण जर आपलं कार्य चांगलं असेल ना तर आपल्याकडे जोडणारे हजारो होत असतात आणि मग काम करत जायचं.
हं, हं.
सक्सेस जे आहे ते आपण जर 100% दिलं तर नक्कीच मिळणार आहे. ह्याच्यावर मी आजही पुढे वाटचाल चालू आहे.
हां. तुम्हाला जेव्हा तुम्ही एक्झिबिशनला सुरुवात केली, तेव्हा आत्ताही सुरूच आहे तुमचं एक्झिबिशन, तेव्हा काही चॅलेंजेस आले? आणि काही टेन्शन येतं का?
हो, नक्कीच.
म्हणजे आता कसं होणार, काय होणार? किंवा चॅलेंजेस पण येत असतील आणि त्यात एवढ्या सगळ्या महिलांना म्हणजे सांगणं की बाबा असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी कशा मॅनेज करता?
पहिली गोष्ट तर चॅलेंजेस म्हणालेस जसं की चॅलेंजेस तर ऑफकोर्स प्रत्येक बिझनेसला एक चॅलेंज असतो.
हं.
मग ते भांडवलापासून असू दे किंवा तुम्ही कुठे आता एक्झिबिशन म्हटलं की पहिली गोष्ट व्हेन्यू आला.
हं.
जेव्हा आपल्या मुंबईतच धरलं तर मुंबई म्हणजे समुद्र आहे आणि त्याच्यात प्रत्येक लोकेशनचं एक वैयक्तिक स्वतःचा एक क्लास राहिलेला आहे.
हं, हं.
मग आपण जसं वेस्टर्न सेंटर म्हणतो तर तसंच लोकेशन वाईज हा लोकेशनच्या प्राईसचा सुद्धा डिफरन्शिएट येतो. मग अशा वेळेस खूप चॅलेंजिंग असतं की वेस्टर्न साईडला किंवा फोर्ट साईडला आपण एक्झिबिशन अरेंज करणं.
हं.
ते सेंट्रल साईडला पण तितकंच आहे. पण तुम्ही जोपर्यंत म्हटलं ना प्रत्येक बिझनेसचं गमक आहे पहिले मार्केट रिसर्च, म्हणजे कस्टमरला समजणं की आपण कुठे कोणते प्रॉडक्ट घेऊन चाललो आहेत आणि ह्या स्त्रिया तिकडे आपलं प्रॉडक्ट एक्झिबिट करताना त्यांना काही प्रॉब्लेम येणार नाही ना, हे इतकं समजलं ना की खूप सोपं असतं असं मला वाटतं.
हं. हं.
आणि स्ट्रगल म्हटलं तर आम्हाला आहेच, लोकेशन आहे, वेंडर आहे, तो एंडपर्यंत त्या कामामध्ये आम्ही एवढं गुंतलेलो असतो की तो स्ट्रेस जाणवत नाही बेसिकली की कसं होणार आणि काय होणार.
हां. आणि मुळात आवडीचं काम आहे की हां.
येस. आणि ह्या दरम्यान म्हणजे तुला सांगायला आवडेल की अगदी पहिल्या एक्झिबिशन पासूनच माझ्याबरोबर म्हणजे फार काही माझे फॉलोवर्स आहेत किंवा फार काही मी सोशल मीडिया अगदी म्हणतात ना आपण की तुमचं एवढं रीच आहे वगैरे अशातली गोष्ट नाही, पण आपल्याकडे जे मीडिया आहे ते खूप छान प्रकारे अप्रोच झालं.
हं.
तर ह्या प्रवासामध्ये पार्टिसिपेंट्स आणि मला जो मीडियाचा पण हातभार लागला ना त्यालाही आपण क्रेडिट दिलंच पाहिजे.
हं.
म्हणजे मी जसं म्हटलं डिजिटल प्लॅटफॉर्म हा सगळ्यात इम्पॉर्टंट आहे आज. आणि हे मी प्रत्येक स्त्रीला सांगते की एक्झिबिशन येस करायला पाहिजे, तुमचं प्रॉडक्ट एक स्मॉल स्केलवर नेणं किंवा बिगर स्केलवर नेणं हे इम्पॉर्टंट आहे.
हं.
पण त्याच व्यतिरिक्त इन्फ्लुएन्सर मार्केटिंग जसं आज आपलं काळाची गरज आहे, सोशल मीडिया प्लॅटफॉर्म जसं आज lokmat sakhiचा एक प्लॅटफॉर्म आहे, त्या माध्यमातून बरेच ब्लॉगर किंवा बऱ्याच तुमच्या वेगवेगळे प्लॅटफॉर्म आहेत जे आमच्याशी जोडले जातात, त्या प्लॅटफॉर्मवरून त्यांना जो बिझनेस मिळतो तो टोटली वेगळ्या स्केलवर असतो आणि आज ती ओळख त्यांना मिळते स्वतःची.
हं. हं, हं.
म्हणजे एका स्त्रीचा स्वाभिमान आपोआप तिला तो मिळतो, तिची ओळख मिळते.
हं, हं.
जेव्हा एखाद मी बऱ्याच जणींची ती स्टोरी ऐकली आहे की स्टोरी म्हणण्यापेक्षा ताई आज असं झालं की मला एका कस्टमरचा फोन आला आणि तिला ना मला ह्या ह्या म्हणजे ह्या मला इथे व्हिडिओमध्ये बघितलं आणि तिला माझे प्रॉडक्ट आवडले आणि तिने ना मला ऑर्डर दिली. म्हणजे हे सांगताना तिच्यातली जी एक्साइटमेंट जे बघते ना ते ती एक्साइटमेंट मला बाकी गोष्टींमध्ये तितकीशी वाटत नाही. सो तिला कसं असं वाटतं की येस, माझं स्वतःचं काहीतरी एक मी प्रेझेंट करते आणि स्वतःचं मला काहीतरी मिळालं, हे प्रत्येक स्त्रीला आवडतंच.
हं. मुळात तिचा कॉन्फिडन्स तुम्ही बूस्ट करताय, तिचा सेल्फ रिस्पेक्ट कसा करावा हे पण तुम्ही त्यातनं शिकवताय.
Yes. Yes. म्हणजे अगदी तुला सांगू का, की बऱ्याच जणांना हे माहिती नाही की माझा लोगो कसा असावा.
हं.
तर आपल्या प्लॅटफॉर्मवर आपण त्यांना बऱ्याच जणींना लोगो म्हणजे त्यांची ओळख.
हं.
लोगो काय असतो, एक बेसिकली एका बिझनेसची ओळख, मग तो कसा असायला पाहिजे.
ओळख. हां.
दुसरं फोटो काढणे, आपण म्हणजे म्हणतो एक जस्ट मॅन्डेटरी आपल्याला फोटोग्राफरच लागणार आहे आणि आपल्याला शूटसाठी एक म्हणजे हॉल किंवा आपल्याला एक स्टुडिओ लागणार आहे.
हं, हं. हां.
तर मी त्यांना आपल्या बजेटमध्ये आपण स्वतःमध्ये किती चेंजेस करून आपण ह्या गोष्टी करू शकतो आणि ती वेळ कशी मॅनेज करता येईल, हे म्हणजे प्रत्येकाची कंप्लेंट असते की मला ते वेळ नाही मिळत.
हं, हं, हं.
मग वेळ हा काढावा लागतो. जसं म्हणजे मी तुला म्हटलं की आपल्या बेबीसाठी वेळ काढतो, सेम वे हेही एक बेबी आहे.
हं.
तर ह्या गोष्टी शिकवत शिकवत आपण प्रत्येकीचा ब्रँड उभा करताना तिला तो सपोर्ट दिला.
हं, हं.
आणि विदिन the exhibition काय होतं की बऱ्याच जणांना तो वेळ मला देता येत नाही, म्हणजे मी सांगत असते पण खूप कमी जणी असतात की ज्यांना ते गणित कळतं.
हं.
मग मी तो वेळ एक्झिबिशनच्या दरम्यान त्यांच्याशी कनेक्ट होते आणि तो वेळ त्यांच्याबरोबर घालवते आणि त्यांना ते प्रूव्ह करून दाखवते की बघा ह्याच्यामुळे तुम्हाला हा रिझल्ट मिळाला आहे.
हं.
त्याच्यामुळे मग त्यांना समजतं आणि पुढे त्यांचा प्रवास एक वेगळ्या ह्याच्याने चालू होतो. तर अशा बऱ्याच उद्योजिका आपल्याकडे म्हणूनच जोडल्या गेल्या आहेत की आपल्याकडे काहीतरी वेगळं आहे, की आराध्यमध्ये त्यांना काय मिळेल, तर आराध्यमध्ये त्यांना ह्या सगळ्या गोष्टी एक्झिबिशनच नाही तर त्यांना स्वतःचं ब्रँड इमेज मिळेल आणि त्यांना स्वतःचं सेल्फ कॉन्फिडन्स कसा डेव्हलप करायचा, येस, आणि त्याबरोबर तुमचं प्रॉडक्ट किती कोणत्या लेवलला घेऊन जावं ह्याचंसुद्धा गणित आपोआपच समजेल.
बूस्ट करायचं. हं. जर समजा एखादी सखी आहे आपली, जिला सोशल मीडियाच हँडल करता येत नाही, पण तिला एक्झिबिशन करायचं आहे, छान उत्तम गोष्टी तिच्याकडे आहेत विकण्यासारख्या, सो तिला तुम्ही सोशल मीडिया कसं वापरायचं हे देखील शिकवता?
हो, अगदी. आपण म्हणजे मी तुला जसं म्हटलं, की आपण एक बिझनेस मीटिंग घेतो आणि बिझनेस मीटिंग ही मी अशीच घेत नाही, तर आपल्या एक्झिबिशनच्या आधी घेते.
हं, हं.
म्हणजे त्याच्यामध्ये माझे एक्झिबिशनचे पण पार्टिसिपेंट्स असतात आणि ॲडिशनल हा फ्री प्लॅटफॉर्म असतो, म्हणजे त्याचे काही आपण चार्जेस वगैरे घेत नाही आणि त्या प्लॅटफॉर्मवर आपण त्यांना सगळंच सांगतो.
हं, हं. हं, हं.
म्हणजे आपण अगदी मोबाईल कसा यूज करायचा, कोणत्या क्वालिटीचे पिक्चर्स असावेत आणि ते कसे क्लिक करावेत, म्हणजे अगदी डे लाईटमध्ये तुमच्या नॉर्मल ॲम्बियन्समध्ये घरामध्ये सुद्धा तुम्ही कसे क्लिक करावेत, त्यानंतर तुम्ही कोणत्या टाईमला ते अपलोड करावेत.
हं, हं.
आता तर हल्ली सायबर क्राईम्सकडे पण बरंचसं हे वाढलं आहे, त्यामुळे ॲज अ स्त्रीला ते खूप चॅलेंजिंग आहे.
हो. हं, हं.
अर्ध्या स्त्रिया म्हणूनच प्लॅटफॉर्मवर जायला घाबरतात.
घाबरतात. हां.
मग त्यांचं ती भीती कमी करून तुमचं जे सिक्युरिटी एक त्याच्यामध्ये टाकून काही मोबाईलमध्ये तुम्ही तुमचं रोजचं अपडेट कसं करू शकता, रील्स किती असायला पाहिजेत, पोस्ट किती असायला पाहिजेत, ह्याबद्दल पण आपण त्यांना एक्सप्लेन करतो.
हं, हं.
सो एंटायरली मोबाईलचा वापर बिझनेससाठी कसा करावा हे एक झालं.
हं, हं.
त्याच्यानंतर आपल्या एक्झिबिशनला बरेचसे सेलिब्रिटी व्हिजिट येतात आणि हे अगदी स्टार्टिंग म्हणजे आपला आता आत्तापर्यंतचे जे एक्झिबिशन झाले त्या प्रत्येक एक्झिबिशनला सेलेब येतात. तर त्यांचा आपल्याला कशा प्रकारे आपल्या ब्रँड इमेजसाठी किंवा आपलं त्यांची कशी हेल्प होऊ शकते हेही आपण त्यांना थोडंसं सांगतो.
हं, हं. हं. सांगतो. हां.
कारण हे कसं आहे ना की जसं त्यांचं फिल्म प्रमोशन आणि आपण जसं म्हणतो सिरियल प्रमोशनच्या माध्यमातून ते आपल्याशी जोडले जातात, त्यावेळेस एक नॉर्मल वर्ग त्यांच्यापर्यंत येतो आणि पार्टिसिपेंट्स पण त्यांना कनेक्ट होतात.
हं.
मग त्यांच्या गोष्टी आवडल्या जातात. सो त्यांच्याबरोबरचा एखादा फोटो किंवा ते सुद्धा त्यांना एक शाबासकी देऊन जाते.
हं, हं. हां.
सो हे कसं ना एक स्फुरण असतं कोणताही बिझनेस पुढे चालवताना किंवा पुढे नेऊन जायला असं.
हं, हां. आणि त्यांना ते एकदम वेगळंच आणि छान वाटत असेल की आपणही काहीतरी करू शकतो.
हो, हो, हो.
आता बऱ्याच वेळेला असं होतं, आत्ताही आपल्या सखी आहेत जे आपला podcast बघतायत, त्यांनाही बिझनेस करायचा आहे, त्यांनाही बिझनेसमध्ये यायचं आहे, पण सोशल मीडिया वापरता येत नाही किंवा कुठेतरी काहीतरी भीती वाटते की अरे मी करू शकेल की नाही करू शकेल, तर तुम्ही तिला काय सल्ला द्याल?
बरोबर. पहिली गोष्ट तर अशा स्त्रियांना जर माझी कधी हेल्प लागली तर त्यांनी मला कॉन्टॅक्ट करावं.
हं.
दुसरं म्हणजे फार कोणत्याही अशा ॲडव्हर्टाइजमेंटच्या मागे जाऊन आपण काहीतरी एनरोलमेंट करून आपण शिकण्यापेक्षा पहिली गोष्ट आपल्या घरातच ना आपली जी यंगर जनरेशन असते, मुलं, त्यांना हे माहिती असतं की आपण म्हणजे त्यांची हेल्प घेऊन पण आपण बऱ्याचशा गोष्टी करू शकतो.
हं. हं, हं.
वायसा वर्सा आपण स्वतःही थोडं स्वतःला एज्युकेट करणं पण तेवढंच इम्पॉर्टंट आहे. आणि म्हणतात ना की सख्या आहेत तर सख्यांची साथ घ्यायला तर आपल्याला नक्कीच आवडतं. आपण एखाद्या किटीला किंवा बाहेर एखाद्या आउटिंगला जेव्हा मैत्रिणी जातो तेव्हा जस्ट आपल्या मैत्रिणींना एक इगो बाजूला ठेवून त्यांची हेल्प घेतली आणि त्यांचं म्हणजे एखादी तुला जसं मगाशी म्हटलं की प्रत्येकाची स्ट्रेंथ असते, कोर स्ट्रेंथ असते.
हं. जातो. हं, हं. हं, हं.
आपण एक्झिबिशनच्या दरम्यान आपला 70-30 रेशो असतो, म्हणजे 70 पार्टिसिपेंट्स माझे एक्झिस्टिंग असतात तर 30 नवीन असतात. तर जे नवीन जे पार्टिसिपंट्स आहेत आणि आपल्याकडे एक फॅमिली ॲटमॉस्फिअर असल्यामुळे 70% जे पार्टिसिपंट्स आहेत ते एकमेकांना हेल्प करतात.
हं, हं.
म्हणजे तुला पोस्टिंग कशी करायची, चल मी तुला सांगते.
हं.
त्याच्यामुळे हा जो हां, एक्झॅक्टली, म्हणजे बेसच आपण इतका स्ट्रॉंग ठेवला आहे, त्याच्यामुळे जे पार्टिसिपेंट्स आहेत ते एकमेकांना मदतही करतात आणि तिथे कुठचं असा क्लास किंवा असं वेगळं काही असं करायला लागत नाही त्यांना आणि आपोआपच हे गणित त्यांना समजून जातं.
एकमेकींना मदत करत जातात. हां. हां. येस. म्हणजे ते खरं तर तुमच्यामुळे शक्य आहे की सगळ्यांनी एकत्र येऊन एवढं छान एक्झिबिशन भरवणं, सोशल मीडिया शिकणं, हे सगळं तुमच्यामुळे शक्य आहे. आणि खरं तर थोडंसं तुम्हालाही डिफिकल्ट असेल, कारण पाची बोटं सारखी नसतात, सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी असतात.
हो, एक्झॅक्टली. Yes, yes.
सो हां.
मानसिकता म्हणू शकतो आपण की एका बिझनेसला नेताना एका स्त्रीकडे तो मानसिकता आणि तिला घरातनं असलेला स्ट्रगल, मग तिच्या हेल्थ रिलेटेड पण असेल, तर या सगळ्यांचा एक म्हणतात ना कॅल्क्युलेशन बसून तिला उद्योग पुढे नेताना खरंच म्हणतात ना की आपल्या घरच्यांची साथ असणं पण तितकंच महत्त्वाचं आहे.
हं.
ती एकटी काही करू शकत नाही.
हां.
म्हणजे जेव्हा घरच्यांची साथ नसेल तर मी इथे प्रकर्षाने सांगेन, मग त्यावेळेस तिच्या या सख्या ज्या आहेत, जसं आज lokmat sakhi एवढ्या सख्या जोडल्या आहेत, तसं आमच्या आराध्याच्या ज्या सखी आहेत त्या एकमेकांना अशा साथ देऊन एकमेकींचे प्रॉब्लेम पण तेवढेच चांगले उचलून धरतात.
हं, हं. हं, हं.
म्हणजे मला याच्यामध्ये एक आवडेल सांगायला की एक्झिबिशनला याला लेट झाला तर दुसरी सखी तिच्या जागी उभं राहून तिचं स्टॉल लावणं आणि ती पोचेपर्यंत तिला सपोर्ट करणं, किंवा सकाळी ब्रेकफास्ट करून नाही येता आलं तर तिच्यासाठी ब्रेकफास्ट आधीच हे करून ठेवणं, म्हणजे ह्या गोष्टी मी बघितल्या.
हं. वाह! अजून काय हवंय? म्हणजे हे इतकं हो.
हो, खेळीमेळीचं वातावरण असतं, त्याच्यामुळे कस्टमरकडे पण आम्ही त्याच ह्याच्यानी आनंदाने पोचतो की येस, म्हणजे म्हणतात ना आपलं जर कामाच्या ठिकाणी मूड चांगला असेल किंवा आपलं हेल्दी ॲटमॉस्फिअर असेल तर काम करायला पण तितकीच मजा येते.
अ,
सो हा प्रवास आहे चालू.
येस. खरं तर सोशल मीडियावरती पाहिलंय, की आपलं आराध्य असं म्हटलं जातं. सो आराध्य इव्हेंट्सच्या ऐवजी आपलं आराध्य हे नाव का पडलं?
सोशल मीडियावर जसं तू ऐकलं की आपला आराध्य, म्हणजे मी म्हटलं ना आपला स्टार्ट जो इव्हेंट झाला पहिला, जो गणपती स्पेशल होता, आणि त्याच्यामध्ये आपण त्या एक्झिबिशनचं असं खासियत होतं की आपण एकाच रूफ अंडर गणपती रिलेटेड मूर्तीपासून ते सगळे गोष्टी ज्या आपल्याला लागतात सजावटीसाठी, इवन दो आपल्याला तयार व्हायला, म्हणजे एंटायर लाईफस्टाईल एक्झिबिशन आपण एवढं अंडर वन रूफ केलं आणि खूप स्मॉल स्केलवर केलं होतं.
हां. हं. हां. हं. सगळ्याच गोष्टी म्हणजे गणपतीच्या. हां.
पण लोकांच्या मनामध्ये इतकं छान ते रुतलं गेलं की रिस्पॉन्स तर कस्टमरचा तुफान मिळाला. पण जे ब्लॉगर्स आले होते, म्हणजे तेव्हा रादर ब्लॉगर्स ही कॉन्सेप्टच थोडी नवीन होती आपल्यासाठी की येऊन ते आपला सगळा इव्हेंट रेकॉर्ड करतात आणि प्रत्येक उद्योगाचं सुद्धा आपलं रेकॉर्डिंग वेगळं असतं, एक्सप्लेन करतात की काय मिळणार आहे तुम्हाला.
हं, हं. हां. एक्सप्लेन करतात आणि हां.
तर त्या ब्लॉगर्सनी जेव्हा थंबनेलला आपला आराध्य नाव टाकलं आणि त्याच्यावर प्रचंड व्ह्युअरशिप आली आणि त्या कमेंट्समार्फत आम्हाला कळलं की तो इव्हेंट लोकांना आवडला.
हं, हं.
त्याच्यानंतर आत्तापर्यंत मी जेवढे पण इव्हेंट करते, जेवढे पण लाईफस्टाईल एक्झिबिशन आपण करतो, ते आपण आपला आराध्यच्या नावानेच फेमस होतात.
हं, हं.
म्हणजे आपण जरी आराध्य इव्हेंट प्रस्तुत जरी लिहिलं तरी कस्टमरकडून पण आणि अरे आपला आराध्यमध्ये मी तो स्टॉल नंबर होता तर त्याचं जरा कॉन्टॅक्ट डिटेल्स मिळतील का, किंवा मग उद्योजिकांकडनं येतं की आपला आराध्यच्या, म्हणजे त्यांना इन्व्हाइट्स द्यायचं असतं सोशल मीडियावर की आपला आराध्यच्या ह्या दिवाळी स्पेशल एक्झिबिशनला या.
आपलं आराध्य. हां. हां.
म्हणजे हा जो आराध्य आहे हा तो अगदी जनमानसामध्ये अगदी व्यवस्थित पोचला आणि रादर माझ्या पार्टिसिपेंटना पण तो आपला म्हणावासा वाटतो, त्यातच मला समाधान आहे.
आपुलकी एक त्यांच्यामध्ये. हां.
म्हणजे मी जे करत आले ते त्यांच्यापर्यंत पोचलं ती पोचपावती म्हणू शकतेस तू.
येस. म्हणजे खरं तर एक उद्योजिका म्हणून आपुलकी निर्माण करणं, प्रेम निर्माण करणं ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात.
असतात.
असं एवढं सगळं बोलण्यातनं तरी आत्ता एवढं कळतंय. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपलं आराध्य, आता माझ्या तोंडून तेच आलं, <laughs> आपलं आराध्य, सो आपल्या आराध्यामध्ये जेव्हा एंट्री केली एखाद्या उद्योजिकेने, जेव्हा ती गृहिणी असेल, सो तिचा बिझनेस कसा सुरू झाला, एखादी अशी सक्सेस स्टोरी आहे का तुमच्याकडे?
हो, हो. अगदी, अगदी म्हणू शकते. सक्सेस स्टोरी तर एकीची सांगितलं तर म्हणजे अपूर्ण होईल.
हं.
म्हणजे त्या अशा बऱ्याचशा उद्योजिका आहेत, जेव्हा आपला आराध्याची सुरुवात झाली तेव्हा मग म्हणजे मी अगदी खास नाव घेऊन पण सांगेन की हे पुढे आणताना सविता कुलकर्णी म्हणून आहेत ठाण्यातनं, ज्यांचं स्वतःचा विविधा फूड्स रिलेटेड हे आहे, पॅक फूड रिलेटेड बरीच एक्झिबिशन करत आलेले आहेत.
हं. हां. हां.
तर त्यांनी मला कोर समजवलं की तू हे केलंस तर त्याच्यामध्ये आम्हाला जे आलेले प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील.
हं. हं, हं.
सो त्यांना हा जो प्लॅटफॉर्म म्हणजे म्हणतात ना की एका सखीनी दुसऱ्या सखीला पुढे आणताना झाला तो त्याच्याबरोबरच मग दुसरा ब्रँड मी अगदी आनंदाने घेऊ इच्छिते की सोल रॅप म्हणून आहे, सोनल सावंत म्हणून.
हं, हं. हं, हं.
तर ती प्रोफेशनल क्षेत्रात ती खूप छान आधीपासूनच काम करत आलेली आहे आणि तिचं सेकंड बेबी तिचा साड्यांचा स्वतःचा बिझनेस आहे. तर त्याच्यामध्ये तिचा सपोर्ट मला असा मिळाला की तिचे जे प्रोफेशनल स्किल आहेत ते तिने मला थोडं तिथे सपोर्ट केला.
हं.
मग आता स्वाती क्रिएशनमध्ये स्वाती आहे, तिचं मी तो म्हटलं रील्स आणि आपले स्किट्समार्फत आम्ही अगदी सगळ्यांमध्ये आराध्य सखी हा एक वेगळा प्लॅटफॉर्म आपोआपच तयार झाला.
हां.
म्हणजे जसं आपलं आराध्य आलं तसं आराध्य सखी पण आलं की त्या सगळ्या एकत्र येऊन आमच्या एक्झिबिशनचे स्किट्स करतात, जे आम्ही आता रिसेंट गणपतीच्या एक्झिबिशनपासनं तुला बघायला मिळालंच असेल सोशल मीडियावर की खूप व्हायरल होते त्यांचे स्किट्स.
हं. हो, हो.
त्या स्किट्सच्या मार्फत त्यांनी आपल्या लोकांपर्यंत आपले ब्रँड पोचवले आणि जसा त्यांचा तो सक्सेस त्यामार्फत झाला. म्हणजे रादर म्हणायला आवडेल की अजून एक ब्रँडचं नाव घेते मी, हँड पेंटेड साड्या आहेत तिच्या साज कलेचा.
हं.
तर जेव्हा ती पहिल्यांदा आराध्यमध्ये आली तेव्हा थोडंसं किंतु परंतु होतं की हँड पेंटेड साड्या आणि पेंटिंग्स वगैरे वर्क हे आवडेल का लोकांना.
हं, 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 हं.
पण लोकांना ते आवडलं आणि तिला इतकं प्रेम मिळालं एक्झिबिशनमार्फत की आज तो ब्रँड सक्सेसफुली म्हणजे तिला जेव्हा लोकं कॉल करतात, म्हणजे अगदी आपली ॲड पडली की तिच्या म्हणजे आपल्या ॲडवर असतं की ही साडी मिळेल का.
हं, हं. हं.
मग ती आता नवरात्रीच्या 9 देवींच्या पेंटिंग्स असतात तिच्याकडे साड्यांवर, तर त्याचं सगळं आपल्या ऑर्डर्स येतात.
दे हं. ही पण एक वेगळी कला आहे आणि ती सादर करणं आणि लोकांपर्यंत पोहोचवणं हे पण खूप महत्त्वाचं आहे.
येस, येस. हो, पोहोचवणं. हो, म्हणजे उद्योग जो आहे तो जर तिला ऑर्डर्स मिळाला, तिचा सेल झाला, तर तो सक्सेसफुल म्हणायचा, बरोबर ना?
हां. बरोबर. हां, हां.
मग आपण जे काही करतोय त्याच्यात त्यांना ऑर्डर्स मिळतात आहे, त्यांचा सेल होतोय.
हं.
सो त्याच्यातनंच आलं की त्यांना एक तो म्हणतात ना की तो नफा मिळतो आणि त्याच्यामध्ये त्यांना स्वतःचंसुद्धा ब्रँडची इमेज डेव्हलप होते.
हां.
हाच तो तो सक्सेस मंत्र आहे आणि त्या मोठ्या झाल्या की आपोआप आराध्यही मोठा होणारच आहे.
हो, ते तर खरंच आहे. एक जी स्त्री असते ती घर सांभाळते, ऑफिस सांभाळते, एका वेळेला उद्योगही सांभाळते, एका वेळेला मल्टिपल कामं ती करू शकते. आणि ह्या मल्टीटास्क असलेल्या आपल्या सगळ्या सखींना किंवा ज्या आत्ता सखी podcast पाहत आहेत त्यांना देखील जर बिझनेस करायचा असेल तर तुम्ही आराध्य इव्हेंट्सला नक्की कनेक्ट होऊ शकता. त्याचप्रमाणे मनापासून धन्यवाद मॅम, तुम्ही सेल्फमेड सखी प्रवास तिच्या उद्योजिकेचा या कार्यक्रमात आलात आणि आपल्या सखींना छान मार्गदर्शन केलं.
येस.
नेमकं बिझनेस कसा असावा, कसा करावा, सोशल मीडिया किती महत्त्वाचं आहे हे देखील सांगितलं, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
बरोबर. धन्यवाद.
पण हेमांगी मॅम, जाता जाता म्हणजे मला एक प्रश्न पडला आहे, आपल्या बऱ्याचशा सखी आहेत ज्या आज podcast पाहत आहेत, त्यांना तुम्ही जाता जाता काय सांगाल?
हो, नक्कीच. जाता जाता मला सख्यांना सांगायला आवडेल की हा लोकमत सखीचा जो मंच आहे त्या आज सेल्फमेड सखीमध्ये जसं माझा एक जर्नी तुम्ही बघितला, तसा आराध्य इव्हेंट्सच्या आराध्य सखी यांच्या जो आपला त्यांचा जो जर्नी आहे तो तुम्हाला लवकरच बघायला मिळणार आहे. तर स्टे ट्यून आणि माझ्या सख्यांना पण एवढंच प्रेम द्या जसं तुम्ही मला दिलं. धन्यवाद.